थोडं थोडं जा की.
हा, हे शेतातून आता तुम्ही माघारी आले, तुमच्या शेतात जायला आता रस्ता कुठून आहे?
आमच्या शेतात जायला आता रस्ता 12 किलोमीटरहून जावं लागतंय. दिल्ली.
शेत किती लांब आहे तुमच्या इथून?
आमचं शेत किती किलोमीटरवर आहे?
1 किलोमीटरवर, पण जावं 12 किलोमीटरहून लागतंय.
हा, 12 किलोमीटर.
एवढं रस्त्यामध्ये एवढं पाणी आलंय का?
पाणी आलंय.
बर. शेतात आता तुम्ही जात होते, पाण्यातून माघारी का आले?
पाणी जाता येईना, काय होईना.
रान किती लांब आहे तुमचं इथून?
आमचं 12 किलोमीटर रान आहे.
नाही नाही, आता इथून तुमचं शेत जवळ आहे, ह्या रस्त्यामुळे तुम्हाला जाता येत नाही, मग जायचा मार्ग कसा आहे, कुठून जाता हो?
दुसरी कोण जाता येत नाही ना, लय लांब लागतंय जायला यायला.
किती लांबून जावं लागतंय?
12 किलोमीटर.
12 किलोमीटर.
हा.
शेतात दुसरा जायचाच मार्ग नाही का कुठंच?
नाही, दुसरी कोण बी आहे ती बी 12च किलोमीटर आहे.
बर. तुमच्या शेतामध्ये जाण्या येण्याचा रस्ता आहे, या रस्त्याची आता सध्या काय अवस्था आहे?
मला जाण्या येणारा हा रस्ता आहे ना, या अवस्था अशी आहे की ह्या रस्त्यावरती एक 5-6 फूट पाणी आहे.
हा,
आम्हाला जाता येत नाहीत ना. आम्हाला एकतर जाण्यासाठी अंदुऱ्यावरून जावं लागतं एक 12 किलोमीटरवरून, किंवा इकडून चौरस्ता फाट्यावरून जावं लागतं एक 10 किलोमीटरवरून. त्यामुळं आम्हाला जाता येत नाही. काही शेतकऱ्याचे किंवा 1 लिटर दूध आहे, त्या दुधासाठी 50 रुपये त्याला पेट्रोल जावं लागतं आहे त्या रस्त्याने. त्यामुळं फार अवघड आहे.
किती किती वर्षापासूनचा हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे?
मला पहिले तर मला जसं समजतंय एक 25 वर्ष झालं की हे मी बघतोय की ह्या रस्त्याची हीच अवस्था आहे. आणि मी स्वतः ह्या रस्त्यासाठी की वारंवार प्रशासनाकडे, लोकप्रतिनिधीकडे ह्या रस्त्याची मागणी केलेली आहे की ही आमची अशी अवस्था आहे, पण आजपर्यंत देखील कुणीही लक्ष दिलेलं नाही ह्या रस्त्यासाठी.
मला सांगा, तुमच्या शेताकडे जाणाऱ्या ह्या मार्गावर आता एवढं पाणी आहे, तुमच्या शेताकडे जाण्याचा आता शेतकऱ्याची सोय कशी इथून जायची?
नाही, आता आपल्या गावची लोकसंख्या जवळपास 10 हजाराच्या आसपास आहे. त्यातला 50% शिवार ह्या रस्त्याने वाहतोय. परंतु आता ह्याला पाणी एक 20-25 दिवसापासून असं इतकं पाणी आहे, त्याच्यामुळे लोकाला इथं आता समजा इथं 500 मीटरवर शेत आहेत, पण त्यांना वास्तविक पाहता एक तर चौरस्त्यावरून एक 12 किलोमीटरवरून जावं लागतंय किंवा अंदोऱ्याहून इथं परत येऊन ह्या ठिकाणी परत यावं लागतंय.
हा,
असं तिकडून एक 15 किलोमीटरचा फेरा पडतोय. असं आज 15 ते 20 दिवस झालं लोक ह्या रस्त्याने असे वाहत आहेत, जात आहेत. त्यांचा दररोज दुधाचा त्यांचा प्रश्न फार गंभीर बनलेला आहे.
बरं, मला सांगा, आता रस्त्याचा एवढा प्रश्न 12 किलोमीटरपेक्षा जास्तीनं जावं लागतंय.
हां,
तुमची आता ह्या निमित्तानं जिल्हा प्रशासनाकडे मागणी काय, किंवा ह्या रस्त्याच्या संदर्भाने ह्याच्या अगोदर जिल्हा प्रशासनाकडे काही मागणी केली होती का?
आमची ह्याच्या आधी आपण वारंवार पाठपुरावा केलेला आहे जिल्हा प्रशासनाकडं की ह्या रोडवरून एक कमीत कमी 1 ते 1.5 मीटर रोड किंवा 2 मीटर रोड उंची वाढवावी रोडची, आणि ह्या रोडच्या साईडनं दोन्ही साईडनं नाल्या काढल्या तर हा प्रश्न मिटू शकतो. आणि यापूर्वी प्रशासनाकडे वारंवार आम्ही विनंत्या केलेल्या आहेत, त्यांच्याकडे अर्ज केलेले आहेत, तसे पण आपल्याकडं सबूत पण आहेत. आणि यापुढं प्रशासनानं हा प्रश्न गांभीर्यानं घेऊन त्याची उंची वाढवण्याचा प्रयत्न करावा, एवढीच आमची ग्रामस्थाच्या वतीनं त्यांना विनंती आहे.